नमस्कार, मी नरेंद्र पंडितराव. पुन्हा एकदा आपलं Raghavendra Fertilizers Private Limited या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा भाग आपण बघणार आहोत. हा महत्त्वाचा भाग म्हणजे जमिनीतील Organic कार्बन कसा वाढवायचा, खूप महत्त्वाचा भाग आहे. याच्यापूर्वी एक मी चित्रकूट येथे एक परिषद झाली होती, त्या परिषदेचा सारांश सांगतो काय झालं होतं तिथं. तिथं जमिनीतील Organic कार्बन आणि ऊसाचं उत्पादन याच्यावर अभ्यास झाला होता आणि त्याचा जो निष्कर्ष निघाला की ज्या जमिनीचा Organic कार्बन 0.2 0.25 या दरम्यान आहे तिथं फक्त 25 टन एकरी उत्पादन मिळतं. ज्या जमिनीचं Organic कार्बन 0.4 आहे तिथं 40 टन उत्पादन मिळतं. ज्या जमिनीचा Organic कार्बन 0.6 आहे तिथं 60 टन उत्पादन मिळतं. जिथं 0.8 आहे तिथं 80 टन उत्पादन मिळतं. आणि एकरी 100 टनपेक्षा जास्त उत्पादन घेण्यासाठी जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 1% जास्त पाहिजे. हा त्या अभ्यास परिषदेचा निष्कर्ष होता. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे हे का महत्त्वाचं आहे आपण आधी समजून घेऊन मग कसा वाढवायचा ह्याच्याकडे वळू. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या खतांची उचल, आपण जी रासायनिक खतं टाकतो ती उचल किती टक्के होणार हे जमिनीतला सेंद्रिय कर्ब किती याच्यावर अवलंबून आहे. त्या परिषदेमध्ये जो निष्कर्ष निघाला की 0.2 सेंद्रिय कर्ब असेल तर 20 टनच उत्पादन मिळतं. ह्याचं कारण म्हणजे 0.2 जर तुमचा जमिनीतला सेंद्रिय कर्ब असेल तर खतांची उचल ही 20%च होती. 0.4 असेल तर खतांची उचल 40% होते. 0.6 असेल तर 60% होते. 0.8 असेल तर 80% होते. आणि 1% जेव्हा जास्त असतो आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब तेव्हा त्या खतांची उचल पूर्णपणे होते. हा त्याच्यामागचा महत्त्वाचा भाग आहे. आणि उत्पादन वाढीमध्ये खतांची, आपण दिलेल्या खतांची उचल होणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवणं हे नितांत गरजेचं आहे, तरच आपण उत्पादन वाढीचा विचार करू शकतो. हा पहिला मुद्दा. दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा जो नैतिक मुद्दा आहे की आपल्याला आपल्या वाडवडिलांची यांच्याकडून उत्तम जमीन मिळाली, सुपीक जमीन मिळाली, आपण तशीच सुपीक जमीन ही आपल्या पुढच्या पिढीकडं सुपूर्त करणं आवश्यक आहे. त्या जमिनीची वाट लावून तिला पूर्णपणे सुपीकता कमी करून त्याचा सेंद्रिय कर्ब कमी करून जर आपण आपल्या पुढील पिढीकडं जमीन सुपूर्त केली तर काय त्याचा भाग आहे. यासाठी आपली नैतिक जबाबदारी आहे की पुढच्या पिढीकडं सुपीक जमीन करून देणं खूप गरजेचं आहे, सुपूर्त करणे. यासाठी सेंद्रिय कर्ब वाढवणे हे आपल्याला नितांत गरजेचं आहे. उत्पादन वाढीमधला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मग आता सेंद्रिय कर्ब वाढवायचा कसा? मी तुम्हाला इथं 3 वेगवेगळ्या पद्धतीने सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येतो सांगणार आहे. त्यातला पहिला सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे शेणखताचा जास्तीत जास्त वापर. मागच्याच एक दोन भागामध्ये, भाग मला वाटतं 5व्या भागामध्ये मी शेण आणि शेणखतातला फरक सांगितला होता. साधारण आपल्याला जमिनीतला जर सेंद्रिय कर्ब वाढवायचा असेल, तो वाढवलेला मेंटेन करायचा असेल तर वर्षाला 3 ट्रॉल्या शेणखतांचं, शेणाचं व शेणखत तयार करून ते जमिनीत वापरणं खूप गरजेचं आहे. 3 ट्रॉल्या एवढं शेणखत आपल्याला जे मिळतं ते घेऊन त्याचं पूर्णपणे शेणखतात रूपांतर करून ते 3 ट्रॉल्या दरवर्षी जाणं खूप महत्त्वाचं आहे. आता शेणखत एवढं मिळणं ते महाग असतं, मला माहिती आहे, मिळत नाही, चांगल्या प्रतीचं मिळत नाही. पण ह्याला पर्याय काय? याला एक पर्याय होऊ शकतो की दरवर्षी साधारण 1 ते 1.5 टन आम्ही जे शेणखताला पर्याय म्हणून प्रॉडक्ट डेव्हलप केलेलं आहे वृंदावन NPK booster म्हणून, ज्याचा सेंद्रिय कर्ब 25% आहे, हे दरवर्षी साधारण 1 ते 1.5 टन वापरलं जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब मेंटेन करू शकतो. म्हणजे शेणखत किंवा NPK booster ह्याचा नियमितपणे दरवर्षी वापर हा भाग पहिला भाग. दुसरा खूप स्वस्त आहे, ते म्हणजे हिरवळीच्या खतांचा हिरवळीची खतांचा वापर. ताग आणि ढेंचा ही दोन महत्त्वाची हिरवळीची खतं आहेत. ज्या जमिनीचा pH किंवा सामू जास्त आहे त्या जमिनीत तागाचा वापर करावा आणि ज्याचा सामू ठीक आहे तिथं ढेंच्याचा वापर आपण करू शकता. हिरवळीच्या खतांमुळं साधारण 5 ते 6 टन तुम्हाला Organic मॅटर जमिनीत जातो आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी खूप फायदा होतो. आता प्रत्येक वेळी हिरवळीची खतं वापरणं किंवा तेवढा काळ 2 अडीच 3 महिने जमीन रिकामी ठेवणं हे कधी कधी प्रॅक्टिकली शक्य नसतं. आपण एका पिकावर दुसरं पीक, दुसऱ्या पिकावर लगेच पुढचं पीक घेत असतो. जमीन रिकामी ठेवून हिरवळीची खतं घेणं हे कधी कधी शक्य होत नाही. अशा वेळी आम्ही एक नवीन पद्धत सुरू केली.
ह्याचा पहिल्यांदा वापर मी एका पुणे जिल्ह्यातल्या पहिल्यांदा प्रयोग पुणे जिल्ह्यातल्या एका साखर कारखान्यामध्ये केला. तिथं आम्हाला 31-40 प्लॉट मिळाले होते उत्पादन वाढ करण्यासाठी. तिथं आम्ही ढेंच्याची आंतरपीक म्हणून लागवड केली. ज्या दिवशी ऊस लावला त्याच दिवशी ढेंच्याची पण लागण केली आणि साधारण बाळबांधणीच्या काळामध्ये हा ढेंचा आणि या ढेंच्याला आम्ही 19-19-19ची फवारणी केली, वेगळी खतं वापरली आणि ते वाढ चांगली होऊ दिली. आणि वाढ चांगली झाल्यानंतर बाळबांधणीच्या सुमारास आम्ही ही जमिनीमध्ये गाडून घेतली आणि मग ऊसाकडे लक्ष दिलं. याच्यामुळं आमच्या लक्षात असं आलं की जमिनीतला सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणावर वाढू शकतो आणि खतांची उचल वाढू शकते आणि उत्पादन वाढ होऊ शकते. त्यामुळं ऊस असू दे, केळी असू दे, पपई किंवा हॉर्टिकल्चर क्रॉप जी आहेत ह्याला तुम्ही आंतरपीक म्हणून तर ताक किंवा ढेंचा घेतला आणि साधारण एक 3 महिन्यानंतर तो जमिनीत गाडला तर ह्याचा खूप फायदा होतो. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी फायदा होतो, तसंच खतांची उचल होण्यासाठी सुद्धा फायदा होतो आणि उत्पादन वाढ मोठ्या प्रमाणावर मिळतं. त्यामुळे पहिला भाग शेणखताचा किंवा NPK booster, आमचं जे वृंदावन NPK booster आहे त्याचा वापर करणे. दुसरा भाग मी सांगितलं तसा हिरवळीच्या खतांचा वापर करणे. तिसरा अजून एक भाग आहे, ते म्हणजे साखर कारखान्यामध्ये ज्याला आपण बोलीभाषेत मळीचं खत म्हणतो किंवा मळी म्हणतो, याला मळी म्हणत नाही, त्याला ॲक्च्युअल प्रेसमड कंपोस्ट असं नाव आहे. प्रेसमड कंपोस्ट जे साखर कारखान्यातून मिळतं, साधारण एकरी 10 टन ते 20 टनापर्यंत कारखाने देतात. 600 ते 700 रुपये प्रति टन याचा दर असतो. याचा जास्तीत जास्त वापर करणं खूप फायदेशीर होतं, पण प्रश्न कुठे येतो की या प्रेसमड कंपोस्टचा वापर कसा करायचा हे माहीत नसतं, अज्ञान असतं बऱ्याच वेळा. शेतकरी काय करतात, 10-20 जेवढं प्रेसमड साखर कारखान्याकडून मिळतं प्रेसमड कंपोस्ट ते आणतात आणि जमिनीत पसरून देतात. हे करणं चुकीचं आहे. अशा पद्धतीने प्रेसमड कंपोस्टचा वापर करायचा नाही. याचं कारण म्हणजे या प्रेसमड कंपोस्टमध्ये मेण असतं आणि साखर कारखान्यावर हे प्रेसमड कंपोस्ट पूर्णपणे कुजलेलं नसतं, अर्धवट कुजलेलं असतं. स्पेंट वॉश त्यात मोठ्या प्रमाणावर टाकलेलं असतं, त्यामुळं त्याची कुजण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली नसते. त्यामुळं त्याच्यात जे मेण असतं ते मेण त्याचं डिसोसिएशन होत नाही, ते मेण जमिनीत जातं आपण असं जर प्रेसमड कंपोस्ट टाकलं तर. आणि नंतर 2-3 वर्षानंतर त्याचे तोटे दिसायला लागतात, पाण्याचा निचरा होणं कमी होतं. प्रेसमड चांगलं आहे का खत? उत्कृष्ट आहे, फक्त ती वापरण्याची पद्धत बदलली पाहिजे. तुम्हाला एकरी 10 टन, 15 टन, 20 टन जेवढं कंपोस्ट मिळतंय हे घ्या. साधारण जानेवारी फेब्रुवारीला हे मिळायला सुरुवात होते साखर कारखान्यात, ते मे महिन्यापर्यंत मिळतं. त्या 3-4 महिन्यात प्रेसमड कंपोस्ट कारखान्याकडून मिळतं. जेवढं मिळतं तेवढे घ्या आणि बांधावर पसरून, बांधावर उतरून घ्या. ते शेतात टाकू नका, बांधावर टाकून घ्या. त्याच्यानंतर त्याला एक पावसाळा जाऊ दे आणि एक पावसाळा गेल्यानंतर त्या प्रेसमड कंपोस्टचा किंवा मळी खत ज्याला आपण म्हणता त्याचा वास जातो, ते पूर्णपणे कुजतं आणि ते कुजल्यानंतर दिवाळीच्या सुमारास ते जमिनीत वापरा. याच्यामुळं त्याची कुजण्याची प्रक्रिया पूर्ण होते, त्यातलं जे मेण असतं त्याचं डिसोसिएशन पूर्ण होतं, Organic कार्बनचं प्रमाण वाढतं. आणि हे जर तुम्ही 10 ते 15 टन प्रति एकर प्रेसमड कंपोस्ट वापरलं, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणावर वाढण्यासाठी फायदा होतो. तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी हे 3 उपाययोजने खूप गरजेचं आहे. याशिवाय उत्पादन वाढीचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. आज या इथंच थांबतो. पुढील भागामध्ये आपण पूर्व मशागत हा एक महत्त्वाचा भाग घेणार आहोत. त्याच्यानंतर मग जो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की खतांची उचल कशी होते त्याच्याकडे जाणार आहोत. आज आपण इथंच थांबूया.